पुण्यात कायद्यापेक्षा कोयता गँग पॉवरफुल, आता पोलिसांवरही हल्ले. राज्याची शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात आता कायद्यापेक्षा कोयता गँग अधिक पॉवरफुल असल्याचं दिसत असून आता पुण्यात पोलीस देखील सुरक्षित नसल्याचं परत एकदा उघड झालं. याचं कारण म्हणजे ड्युटी संपून घरी जात असताना एका पोलिसावर दोघांनी कोयत्यानं वार केल्याची घटना दिनांक सहा रोजी रात्रीच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील लॉ कॉलेज रोडवरील ही धक्कादायक घटना घडली. गुन्हे शाखा युनिट तीनमध्ये काम करणाऱ्या अमोल काटकर यांच्यावर कोयत्यानं वार करण्यात आले आहेत. ड्युटी संपून घरी जात असताना रविवारी दिनांक सहा रात्री एकच्या सुमारास लॉ कॉलेज रोडवर बाईकवरून जाणाऱ्या दोघांनी काटकर यांच्या डोक्यात कोयत्यानं वार केले. प्राथमिक माहितीनुसार कट मारल्याच्या वादातून हा प्रकार घडला आहे. या घटनेत काटकर गंभीर जखमी झाले असून त्यांना सह्याद्री हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत.